तिकडे टाळे बांधूचे असतात. तिकडे टाळे बांधल्यानंतर माहोल वेगळं जाता मंडपाचो. आणि आता हे बघा कसं वाटतं, असं मंडप मस्त वाटतं. हे बघ, घेऊन येतात. हां, इकडची केळी कोसावलेली.
टेबल काढतो.
चिकनचं काम, चिकन चिकन. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता जाऊया आपण तृप्तीच्या तिकडे. सो तिकडे भात भरडणे आहे, म्हणजे भात भरडण्याचा कार्यक्रम चालू होतो, तो बघूया. त्याच्यानंतर मग आज पुण्यवचना, सो आज सगळे आज काय हे आणि उद्या लग्न. सो बघूया याच्यात काय काय टाकायला भेटतं किंवा काय काय व्हिडिओ रेकॉर्ड करायला भेटतात. सो मी प्रयत्न असेल की दोन्ही पण टाकायचा प्रयत्न करेन. सो बघू कसं काय ते. माझ्या चॅनलवरती नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे सगळे व्हिडिओ भेटत जातील. सो चला आता आपण जाऊया मंडपात, बघूया तिकडे काय तयारी वगैरे चालू होती. सो चला बघूया बघूया कसा करतो. हा, आमच्या पुढच्या पिढीक येता बाबा काहीतरी या.
या.
माझा मोबाईल होता हातात तेव्हा. तिकडे टाळे बांधूचे असतात. तिकडे टाळे बांधल्यानंतर माहोल वेगळं जाता मंडपाचो. आणि आता हे बघा कसं वाटतं, असं मंडप मस्त वाटतं. केळी एक दुसरी केळी तोडता दादा आणि एक आणून घेतला ना, सो तो बघा दादाकडे तोडता कोणात. सो दाखवते तुमका. आणि इकडे या बघा,
हळद लावू काय सुपारी सुपारी बांधून टाक.
निमाचं तकडे ठेवलं. एक कोमल कोमली, सावकाश सावकाश. माझ्या मते 300 काहीतरी आहेत खुर्च्यो. हे मगाशी तिने आणलेली तुळशीदासने. तुळशीदासची साक्षीदार आपली माहिती आहे सगळ्यांका, गुरवबंधू. सो बघा तो मिळून येता आणि हे खुर्ची आणलेले आहेत इकडे लावसाठी. सो असं विषय. आणि ही आमची गुरुबंधू. सो चला आताकडे जाऊया मंडपात. सावळीचा खांबो लावतो तो बघूया. केळ तकडनं आणतील. हे बघ, घेऊन येतात. हां, इकडची केळी कोसावलेली.
टेबल काढतो.
हो, वर होता तो बघू.
ते आज तिकडे तोडू करू देतो बघ.
बरोबर दादा.
पद्धतशीर.
आता बरोबर आहे, पद्धतशीर आहे, काय नको, तोडू नको.
पुढे जाऊ. गेट बांधा, कायम तो गेट बांधा टाका हो.
टाकला कायमचंच गेट बांधलेला, आता तो नाही.
वर बांधा, वर बांधा. बाबू जा जा वर जा. कधी काय ते
हो.
तिकडे
ए, एका कामी आहे ह्या नको ना काय
काय काय नको.
नको ना, चल तिकडे बघ.
तिकडे काय करता?
ह्या उघडा दिसता म्हणून म्हणतोय. लावूया तो घर दिसा बरोबर नाही तर नुसतं नुसतं उभे करूया. नाही तर मग टाळे लावूया, घेत नाही आपलं. पद्धतशीर आता झाला.
ते घे, वर फुल घाल, हे घाल फुल, वर घाल हे ते.
हा चला, आणि मग ती व्हिडिओ बांधा.
होय होय, बांधते ते.
व्हिडिओ आणि व्हिडिओ.
रुपयो रुपयो.
आत्तेक सोडला म्हणजे. फटाफट काप, फटाफट काप, गरज आहे.
कोणतं काढलं का?
तू सेट आले काय खय होतं काय? सकाळ तुझी आठवण काढता केलं काय होतं काय?
नमस्कार कर देवाला, तृप्ती नमस्कार कर देवाला. रस्ता डांबरी डांबरी, रस्ता डांबरी डांबरी, वरून साऱ्या गाडी, वरून साऱ्या गाडी, गाडी लगेचा प्याला, गाडी लगेचा प्याला. तृप्ती नमस्कार कर बापाला, नमस्कार कर बापाला. रस्ता डांबरी डांबरी, वरून साऱ्या गिंगाडी, वरून साऱ्या गिंगाडी.
सगळ्यांका घरवाल्यांका बोलव, गाराणा
गाडी लागे जाजाईला, गाडी लागे जाजाईला, तृप्ती नमस्कार करायला. मांडवाचे मुरत मेली, मांडवाचे मुरत मेली, तुझ्यावर कशाचा भार, तुझ्यावर कशाचा भार, माझ्यावर भार दे व माडीचा, माझ्यावर भार दे व माडीचा. श्रीकृष्ण नवरदेवा, श्रीकृष्ण नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला?
गो गो असं तुळशी घाल गो, म्हणजे येरवणा पाठी कर. असं घाल का, असं घाल ना, घाल ना ते असं घाल.
गेलो तो देवपासी, गेलो तो देवपासी, देवा यजमान्या होसी, देवा यजमान्या होसी, एवढं कार्य सीतीनेसी, एवढं कार्य सीतीनेसी. मांडवाचे मुरत मेडी, मांडवाचे मुरत मेडी, तुझ्यावर कशाचा भार, तुझ्यावर कशाचा भार, माझ्यावर भार दे ओ माडीचा, माझ्यावर भार दे ओ माडीचा. श्रीकृष्ण नवरदेवा, श्रीकृष्ण नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला?
अगो त्याका बोलवा काम नाही कामा टाकलेली असं नाही करता का?
गेले होते बापापाशी, बापा यजमान्या होसी, बापा यजमान्या होसी.
काम टाकलेला तो या.
रुंगणाचे फूल, रुंगणाचे फूल, आनंदे बंद, आनंदे बंदवा, एन तुझ्या मांडवा, एन तुझ्या मांडवा.
हळद कुंकू वाहिलेला मान करून घे. सवासणी अकवासणी जे काय हत जो आई हत त्यांका पुढे लावून यजमानी बनवून कार्यात अगदी न विघ्न येता कार्य पार पाडून घे. खोट्या खोट्याची मर्यादा कर. कोणता काय असा त्याचा त्याच्या पदरात घाल. आम्ही पण सांगण्याकरता आमचा आशीर्वाद घे. काय तुझ्या चुकला असेल माफ कर. थोडं दळून तुका जो जापसाल करतोय जापसाल मी राजी हो. खोट्या खोट्याची मर्याद कर आणि असलेल्यांका हीच पासून तीच पोझिशन अगदी त्या कॉलेज कर.
म्हणून आंबे तुझी डावी फळे, आंबा वाढत जाई, आंबा वाडात गाई गोमांच्या मुलीला कुंकू लावूनी मोहून तुझी हिरावी फारे आंबा वाडात गाई, आंबा वाडात गाई.
चालेल.
अगे बाय, ओव्या म्हणणारी कोणती घरात यावा म्हणायचा.
बाय, थोडा वरती बघ.
हळद लावतो तरी म्हण. गाणं मला सांगा हळदीचा. हळदीचा गाणं म्हणून सांगू.
हळदीचं गाणं म्हणून सांगा.
थांबा.
बाय, वरती बघ. बघ, अजून वरती बघ. इकडे बघ.
यशोदेचे कमळ फुल बाळ चालले
दिसतं.
यशोदेचे कमळ फुले
हा जेवणाचा कार्यक्रम आहे आणि आज पुण्यवचनासाठी म्हणजे आज हळद आहे, तर हळदीत मग चिकन वगैरे इकडे आहे. पप्पा बाबा सगळे तयारी करतात.
सासर घरी, रडू नको तिचे बंधू, जाते सासर घरी.
चिकन चालू आहे. चिकनचं काम आहे, चिकन चिकन. हे आमचे चंद्रकांत काका. हा काय जरा मस्तपैकी हे करतात, जेवणाची तयारी चालू आहे इकडे.
त्या चालू आम्हाला.
हां, सामान लावतात वाटतं.
सामान काढतं, तांदूळ घालते.
काढतं तांदूळ घालूचे. हां, चला तांदूळ घालूचे आहेत. एकनाथ काका वगैरे करतात. बरं आता हे बघा आता ते ऑर्डर बिडर असं तर सांगा. येतले हे दोघं, एक आणि दोन चंद्र काका. बघ इकडे काय करता. स्पेशल आता लिहिलेलं आमच्याकडे सांगू आता आमचं. आणि भारती काकी. आणि जरा तांदूळ घेतात, तांदूळ जरा तांदूळ दूध घेतात, तांदूळ घालूचे म्हणून. तर दीपू आता तांदूळ जरा करता बघा.
आम्ही आहोत ते.
होय, असं सांगू आता बघा.
हे दीपक लाड आहे, तांदूळ धुत आहे.
ह्याच्यातले लाड तांदूळ धुवत आहेत.
कदम बुवा पाणी घालतायत, पाणी घालतायत,
आचारी धड नाही रे, बेकार गोळा
पाणी घालताय.
पाणी घालीत राहतात.
युट्यूबला येणार ना त्यांचं. हे कदम बुवा पाणी घालताय.
पाणी आचारी धड नाहीये,
बदला बदला.
आता या ढाकणा मारा.
पाणी घालीत राहतात.
वत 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 दाखवतो वत.
व ते
काय करणार बाबा?
नाही येणार होता आम्ही 5, 5:30 येणार होता.
घ्या. सकाळचे 6:30 वाजले, 6:30 6:45. आणि ॲक्च्युली हा दर्शन बघा मस्तपैकी असा सूर्य उगवला एकदम बारीक बारीक. सकाळी सकाळी उठून शूट करण्याचा प्रॉब्लेम म्हणजे शूट करण्याचा एक डायरेक्ट करतोय म्हणजे कारण कसं उशिरा सगळे सकाळी सकाळी मग स्पीकर वगैरे लावतात ना आमच्या ठिकाणी लग्न असेल तर कधी कधी ते कॉपीराईटचा प्रॉब्लेम होतो. सो म्हणून त्याच्यासाठी सकाळी सकाळी उठलं तर भात भरणीचा कार्यक्रम झाला. तर तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.